Audio Jungle. Audio Jungle. Khopoli Mogalwadi येथे श्री दत्त मंदिराचे जिर्णोद्धार आणि सभामंडपाचा लोकार्पण सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न. आमदार थोरवे यांच्या प्रयत्नातून सभामंडपासाठी 41 लाखाचा निधी उपलब्ध. Gavchi Khabar Newsने या जीर्णोद्धार सोहळ्याचा घेतलेला हा वृत्तांत. खोपोलीतील मोगलवाडी गावातील 40 वर्षापूर्वी बांधलेल्या दत्त मंदिर जीर्ण झालेले होते. गावातील ग्रामस्थांनी लोकवर्गणीतून मंदिराचा गाभारा आणि कलश बसवला आहे. तर नगरविकास वैशिष्ट्यपूर्ण निधीतून मंदिरासाठी सभामंडप बांधण्यात आले आहे. गुरुवार दिनांक 21 डिसेंबर रोजी सभामंडपाचे लोकार्पण आमदार महेंद्र थोरवे यांच्या हस्ते करण्यात आले. तर श्री दत्त मंदिराचे जीर्णोद्धार केल्यानंतर मूर्तीची प्राण प्रतिष्ठापना सोहळा 2 दिवसांपासून सुरू आहे आणि मोगलवाडी गावचे वातावरण भक्तिमय होते. सभामंडपाचे लोकार्पण सोहळा आमदार महेंद्र थोरवे यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी मुख्याधिकारी पंकज पाटील, शिवसेना संपर्क प्रमुख विजय पाटील, माजी नगरसेवक मोहन अवसरमल, राजू गायकवाड, किशोर पानसरे, अमोल जाधव, माजी नगरसेविका अश्विनी पाटील, रुपाली जाधव, प्रिया जाधव, माणकिली ग्रामपंचायतीचे उपसरपंच संजय देशमुख, शिवसेना शहर प्रमुख संदीप पाटील, भाजपा महिला पदाधिकारी अश्विनी मात्रे, निवृत्त मुख्य अभियंता अशोक पाटील आदी मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. मंगळवार दिनांक 19 डिसेंबरला ढोल ताशाच्या गजरात पंत पाटणकर चौक ते दत्त मंदिर मोगलवाडी पर्यंत मिरवणूक काढण्यात आली होती. दिनांक 20 डिसेंबर 2023ला सकाळी 10 ते दुपारी 2 पर्यंत संकल्प वास्तुशांती सहित पुण्याह वाचन आणि देवता जलाभिषेक, देगतास 12 लान आणि धान्याविदास प्युत्थापना, होम हवन तर संकल्प धार्मिक विधी प्राण प्रतिष्ठापना प्रभाकर गणपतराव देशमुख, सौ प्रतिभा प्रभाकर देशमुख यांच्या हस्ते, तसेच कलशारोहण पूजन श्री राजू भानुदास गायकवाड, सौ रेश्मा राजू गायकवाड आणि गगनगिरी आश्रम बालयोगी गणेश महाराज गिरी यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. दत्त मंदिर 40 वर्षापूर्वी बांधले होते. मंदिर जीर्ण झाल्यानंतर मंदिर उभारणीसाठी गावातील प्रतिष्ठित लोकांनी एकत्रित येत मंदिराचा जीर्णोद्धार करण्याचे ठरवले. त्यासाठी निधीची मोठी अडचण निर्माण झाली. शहर प्रमुख संदीप पाटील यांच्या माध्यमातून आमदार महेंद्र थोरवे यांनी सभामंडपासाठी 16 लाख निधी उपलब्ध करून दिला. मिळालेल्या निधीतून स्लॅबपर्यंत काम झालं. पुढील कामासाठी निधी कमी पडत असल्याने सर्वजण चिंतेत असताना उपसरपंच संजय देशमुख, माजी नगरसेवक राजू गायकवाड यांच्या प्रयत्नातून आमदार थोरवे यांनी पुन्हा 25 लाख असा एकूण 41 लाख रुपयाच्या निधीतून मंदिराचा सुंदर सभामंडप उभारलाय.
मुख्याधिकारी अनुप दुरे, मुख्य अभियंता वाणी यांनीही सातत्याने पाठपुरावा केला आहे. ठेकेदार विक्रांत गायकवाड यांनी उत्कृष्ट बांधकाम केल्याची माहिती राजेंद्र म्हात्रे यांनी प्रास्ताविकातून दिली.
काहीतरी अडचणी भासतात की काय असं जाणवू लागलं. पण साहेब, आपण आमदार झाल्यानंतर खऱ्या अर्थाने या खोपोलीला, या परिसराला योग्य चांगलं रूप देण्याचं काम आमदार साहेब आपण केलं. खरं तर मला सारख्या कार्यकर्त्याला या परिसराला लोकांसमोर उभारी देण्याचं काम जर कोणी केलं असेल तर आदरणीय आमदार महेंद्र शेठ थोरवे साहेब. आमदार साहेब, आम्ही खरं तर लोकांमध्ये काम करणारे कार्यकर्ता तुमचा आहे. मी या ठिकाणी आवर्जून सांगेन की 21 लाख रुपयाचा या सभागृहाला आमदार साहेब आपण दिलात. सुरुवातीला सांगितलंच म्हात्रे सरांनी की 16 लाखाचा निधी आपण प्राप्त झाला. संदीप भाऊ, आपण त्याचं नेहमीच या खोपोली शहरामधल्या ज्या ज्या विकास कामातल्या दृष्टिकोनातून आपण त्यातले लेखनिकमधून आपण पत्रव्यवहार करून आपण ते काम सुचवत आहे. पण साहेब, आपल्याला यासाठी सांगेल की ह्या प्रभागामध्ये, 14 प्रभागामध्ये आपण जवळच गेलात की मला वाटते ह्या ठिकाणी आखाडा आहे आणि आखाड्याला आपण 20 लाखाचा एक आदिवासी सभागृह म्हणून आपण केला आहे. ते थोड्याच दिवसामध्ये त्याचा भूमिपूजन आपल्या हस्ते होईल साहेब. पुढे गेलो तर साहेब, कार्मेल परिसरामध्ये आपण 40 लाखाचा सभागृह बांधलाय. माझ्या वाढदिवसानिमित्त आपण त्याचं उद्घाटन केलं साहेब. म्हणजे साहेब, आपण वार्डनिहाय या खोपोली शहराला सुशोभित करण्याचं काम आपण निश्चित करताय. भानवज गावामध्येही आपण सभागृह साहेब 20 लाखाचा घेतलेला आहे. साहेब, या ठिकाणी आवर्जून मला सांगायचं वाटतं की कार्यकर्त्याला कसं उभं राहायचं, कार्यकर्त्याला समाजामध्ये कसं स्थान द्यायचं, ते आपल्याकडून निश्चित शिकायला मिळतं. आणि म्हणून मी आमदार साहेब आपल्याला वेळोवेळी माझ्या भाषणामध्ये आणि सगळ्यांमध्ये मी सांगतो की या मतदारसंघातला आमदार कसा असावा, तर ते आमदार महेंद्र शेठ थोरवेसारखा असावा.
मोगलवाडीच्या ग्रामस्थांसाठी ज्यांनी हे संकल्पना, हे स्वप्न पाहिलं आणि त्या ज्या ठिकाणी साक्षात साकार होत आहे, एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या सगळ्या ग्रामस्थांसाठी. आणि ते साक्षात उतरवणं हे सुद्धा एक खूप संघर्ष असतो. खूप या सगळ्या गोष्टीला वेळ द्यावा लागतो. आणि मी मनापासून सगळ्यांचं अभिनंदन तुमचं सगळ्यांचं करेन की आगामी उभं राहिलेलं आहे. त्याचा लोकार्पण सोहळा संपन्न होत असताना मी श्री दत्त मंदिरांच्या चरणी नतमस्तक झालो आणि त्या ठिकाणचं एकंदरीत पॉझिटिव्ह वातावरण पाहिलं, एवढं सुंदर असा हा परिसर आणि खऱ्या अर्थाने या ग्रामस्थांच्या प्रत्येक, मी मगासपासून या ठिकाणी बसलोय आणि हा वातावरण, हा परिसर एकंदरीत किंवा आपल्या सगळ्या ग्रामस्थांच्या चेहऱ्यावर असणारं एक संस्कार कसे असावेत आणि ते संस्कार मोगलवाडीच्या ग्रामस्थांच्या चेहऱ्यावरून श्री दत्तांचं मंदिर आणि त्याचं पूजन मनोभावे कसं करावं आणि ती अंतकरणातनं येणारे ते विचार असावेत आणि ते विचार मोगलवाडीच्या ग्रामस्थांच्या थोरवे परिवाराचं परमभाग्य आहे की श्री दत्तांच्या मंदिराचा आज या ठिकाणी लोकार्पण सोहळा आज या ठिकाणी संपन्न होत आहे आणि हा एक ऐतिहासिक क्षण आहे.
मी मगाशी मोगलवाडीमध्ये या ठिकाणी आलो. येत असताना माझ्या सगळ्या मोगलवाडीच्या ग्रामस्थांनी, ज्या ग्रामस्थांनी हे मंदिर बांधण्याचं जी संकल्पना, जे स्वप्न आपण साऱ्यांनी पाहिलं, ते प्रमुख या श्री दत्त मंदिर मोगलवाडी मंदिर जीर्णोद्धार व प्राणप्रतिष्ठान सोहळ्याचे सभासद असणारे श्री प्रभाकर गणपत देशमुख, श्री रवी
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.